तुमचं जॅकेट पुन्हा आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. तटकरे साहेबांच्या मागे लागून आणू. होय, मी जेव्हा माहिती काढली, अनंत गीते जातात कुठं मग? कारण एकदा निवडून गेले की गीते पुन्हा 5 वर्ष दिसत नाहीत. जे पावसामध्ये जसं अळबी उगवतात तसं निवडणूक आल्यानंतर अनंत गीते उगवतो. पाऊस पडल्यानंतर छत्र्या बाहेर पडतात, तसं लोकसभा आली की गीते बाहेर पडतात. या माणसानं या कोकणामध्ये, कोकणावरती सतत 7 वेळा अन्याय केलाय. 7 वेळेला निवडून गेले, काही केलं नाही. बांधवानो, भगिनीनो, 10 वर्षे हे केंद्रामध्ये मंत्री होते, अवजड मंत्री होते. अवजड मंत्री 5 वर्षे विलासराव देशमुखांकडे होतं. त्यांनी लातूरमध्ये 10,000 मुलांना नोकऱ्या लावल्या. अनंत गीतेला मी सवाल विचारतो, गीते साहेब, तुमच्या 36 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही किती मुलांना नोकऱ्या लावल्यात? किती कुणबी समाजाच्या